तर शेवटी धनंजय मुंडे हे अडकलेलेच आहे. कृषी साहित्य खरेदी धोरण का बदललं? दोन हजार सोळाला सुरू झालेल्या डी बी टी योजनेत दोन हजार तेवीसमध्ये बदल का केला? हायकोर्टाने राज्य सरकारकडे स्पष्टीकरण मागितलेलं आहे. धनंजय मुंडे ज्यावेळेस कृषी मंत्री होते त्यावेळेस स्प्रे पंप खरेदी धोरणामध्ये बदल का केला याचं स्पष्टीकरण कोर्टाने राज्य सरकारकडे मागितलेलं आहे. मंडळी, आजची ही सगळ्यात मोठी बातमी आहे. धनंजय मुंडे यांच्यावरती देखील आता फास आवळले जातात. कृषी खरेदी धोरण का बदललं असं कोर्टाचं राज्य सरकारकडे मागणं आहे, म्हणणं आहे. मुंडेंच्या काळात कृषी साहित्य खरेदी धोरण का बदललं गेलं असा सवाल कोर्टाने केलेला आहे. आजच्या घडीची ही सगळ्यात मोठी बातमी आहे मंडळी. हायकोर्टाने राज्य सरकारकडे हे स्पष्टीकरण मागितलेलं आहे. तर याचिकेमध्ये कोणते आरोप करण्यात आलेले आहेत ते जाणून घेऊयात. तेवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडेंनी डी बी टी योजना बंद केली आणि स्वतः कृषी साहित्य खरेदी करण्याचा निर्णय घेतला. त्याचबरोबर यासाठी राज्य शासनाने एकशे तीन पॉईंट पंच्याण्णव कोटी रुपयांचा निधी मंजूर केला. शासनाकडून स्प्रे पंप खरेदीसाठी पंधराशे रुपये प्रति पंप या हिशोबाने ऐंशी पॉईंट नव्याण्णव कोटी रुपयांचा निधी हा दिला जाणार होता. शासनाने तीन लाख तीन हजार पाचशे सात पंप सुमारे एकशे चार कोटी रुपयांमध्ये विकत घेतले. याचिकाकर्त्यानुसार शासनाला एक पंप तीन हजार चारशे पंचवीस रुपयांमध्ये मिळाला. मोठ्या संख्येत पंपांची खरेदी होत असल्याने शासनाकडे बाजार मूल्यापेक्षा कमी किमतीत पंप विकत घेण्याची संधी होती. मात्र शासनाने जास्तीची किंमत मोजत पंप खरेदी केल्याचा आरोप या याचिकेमध्ये ठेवण्यात आलेला आहे. आता या याचिकेमुळे धनंजय मुंडे यांच्या अडचणीत वाढ होताना दिसतीये. मस्साजोग, केज, बीड, परळी औष्णिक केंद्र, परळीची राख या संपूर्ण प्रकरणात आता धनंजय मुंडे यांच्यावरती कृषी मंत्री असतानाची हा जो घोळ झालेला आहे, घोटाळा झालेला आहे, या याचिकेमार्फत हे आरोप या ठिकाणी करण्यात आले आहे. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.